कुणी पण राहिली तू या बायकांनी असं सांगितलं ना, त्या बायका असं करतील.
नमस्कार, मी राजन साळगावकर, राजन साळगावकर एकशे आठ यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. श्री हनुमान मंदिर वेंगुर्ला येथे
गंगीला सांगितलं, गंगी मला मला नाही जमायचं.
विघ्नहर्ता रामेश्वर या दशावतारी नाट्य मंडळाचा रक्तसिंचन हा नाट्यप्रयोग चालू आहे आणि त्यातीलच
संगीला सांगितलं, संगी म्हणजे मला नाही जमायचं. मग मग कोणी करायचं, एकट्यानं विचारायचं,
धनगराची उत्कृष्ट भूमिका आणि विनोदी भूमिका तुम्हाला मी दाखवत आहे.
पुन्हा कुठं कुठं म्हणून म्या जायचो. या शहरात घेऊन जायचं की तुम्हाकडे बघायचो. अरे भांड्या, अरे कुणी बनवणार रे बंड्या रे, फिरायला गेला बाजारपण जातो कशाला? क्या हवं क्या तुला? हा, अरे भजी खाणार मी आला भजी खाणार. अरे जवा जवा जातो तेव्हा तेव्हा तू सांगतो मना भजी घेऊन ये, मना भजी घेऊन ये. अरे भजी खातो खातो आणि मागल्या दारी जाऊन ढमढम करतो. अरे तुला किती वेळा सांगितलं भजी खाऊ नको.
भाऊला पाहिजे भज्जी.
हा भाऊला, हे भाऊला भजी नको, भाऊनी भजी खाल्ली पोट फुगतंय त्याचं. हा क्या झालं क्या तुला? बस तुला म्हणत तुझं ते सगळी. अरे माझ्या सगीवर तुझा कशाला लक्ष? बघितलं ही बाय. अरे काय क्या झालं क्या तुझं? कशाला भाऊ मारतो? हा, अरे चाटी हवी. अरे धनगुराच्या जातीनं चाटी घालायची नाही, काष्टी लावायची असते. काय रे पोरं चिडवतात ते चिक्की तुला म्हणजे चेटी घाल चेटी घाल, आणि तू गेला. अरे धनगुराच्या जातीनं काष्टी नेसायला हवी. अरे काष्टी जे आहे ना ते चेटीच नाही आहे. मी काष्टी लावतो म्हणून तुला पण सांगतो काष्टी लाव, पण जाईल तेव्हा आनंद बरं का रे? क्या काष्टी लावली की तू पोरं तुझ्या पुण्याला चिमट काढता. मोठा झालो. हा आणतो आणतो तुला चेटी आणतो, काष्टी नग तर नग. हा तुझ्या बाणा नेऊन तुला पोरगी हवी कशाला रे? हा कोंबड्याच्या पोरं होय तुला.
चपाती चपाती.
गेलतो गेलतो जाऊ दे, बाजारला जाईन तवा घेऊन येईन तुला चेटी. पण आता भर दुपार झाली या, शेरड माझी तिकडं तिकडं चरायला लागली.
या थोडस झाडाखाली सावलीत बसावं, नंतर सर्व शेरडांना घेऊन वाड्यात जावं.
खाली धरती दिसायला या माझ्या आल्याड डोंगर पल्याड डोंगर
डोंगर मध्ये एक खोल खोल दरी
आल्याड डोंगर पल्याड
पल्ल्याड डोंगर मध्ये एक खोल खोल
गेली सांगून माझ्या धनगरी माणसा परत मेंढरावरी. गेली सांगून माझ्या धनगरी
हरी माणसा परत मेंढरवरी
गेली सांगून माझ्या धनगरी
हरी आणि
तिला खायला दिलं तर खात.
अगं इकडे इकडे ये.
रक्तसिंचन या नाटकातील तुम्हाला धनगराची भूमिका कशी वाटली हे मला कमेंट करून जरूर सांगा.
हा तू या उद्योग.
माझा हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर कोण नवीन असेल तर त्याने सबस्क्राईब करा
माणसा परत डोंगर.
आणि माझे व्हिडिओ पूर्ण बघता त्याबद्दल सर्वांचे आभार. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.